बोल बोल. अरे भाऊजीला दाखव, भाऊजी चाललंय बघ.
आणि मी सर्वात मोठं सामान उचललं आहे याच्यावर.
सगळ्यात वजनदार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर वाशी स्टेशनला आहे आता आणि सोबत आपल्या नॅनो आहे.
का आपल्या वाशीला चायच नाही, काय करणार?
इथे चाय विचारली तर चाय पण नाही आम्हाला. सकाळी सकाळी किती वाजले आता?
चला आपण जुईनगरला भेटूया. आता वाजला 6,
तर आता इथून ट्रेननी जायचं आहे आम्हाला जुईनगरला. किती वाजले?
6:30 झाले.
6:30 वाजलेत. चला ट्रेनमध्ये आता. तर स्टेशनच्या आतमध्ये येऊन भेटलेले आहे आम्हाला चाय. आणि जुईनगरला जाण्याचं कारण म्हणजे आपल्या अविनाशच्या घरी बँजोचं साहित्य ठेवलेलं आहे, ते घेऊन निघणार आहोत. तिथंच बस येणार आहे बहुतेक, बसमध्ये बसून निघू. आणि आपल्याला जायचं आहे साताऱ्याला. खूप दिवसांनी कॉल आहे आपल्या कोळीवाडा बीट्सचा, तर वाजवायला चाललो आहे. आज लग्न, आज हळद आहे, उद्या लग्न आहे आणि वरात पण वाजवायचे बहुतेक. तर चहा पण आलेली आहे.
वा, चला या मंडळी, चाय प्यायला या, चहा प्यायला.
चहा घेतली आणि आता आलोय ट्रेनसाठी आतमध्ये. तर आता चढलोय ट्रेनमध्ये. तर लवकर जायचं म्हणून आता रिक्षाचा प्लॅन बनवलाय, रिक्षाने चाललोय. तर फायनली लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. डबल डबल व्हिडिओ काढायला होते.
आता आम्ही आमचं साहित्य काढण्यासाठी आलेलो आहे.
हां, आता साहित्य वगैरे काढायला हेल्प करू आम्ही पण. ती बघा आपली गाडी ट्रॅव्हलर्स केलंय. तर आल्या आल्या पहिले सामान करावलं चला बोलते
अरे आता बॅग हा टाक टाक टाक.
माझे म्हणतात. ते पहिलाच थापजोलचं दर्शन झालंय आपल्याला. ए आपला हव्या कसा आहेस, कसा आहेस बोललो, भोंगा घेऊन चाललाशी. चल साहित्य घेऊन. हा हॅलो, हा तुमच्यासोबत येऊ का जाऊ वरती? जाऊ ना वरती.
हा वरती पेटी.
काय आपलं साहित्य काय नाही होत आहे आपलं पेटी, ही पेटी अविनाश दादाची मम्मी.
ही अविनाशची मम्मी आपला मस्त इडली डोसा.
तर साहित्य आणलं खाली आणि इथून पुढचा ब्लॉग आपला iPhone 15 मध्ये निघणार आहे. तर कल्याणचा फोन आहे. साहित्य काही संपही नाही, दुसरी फेरी मारायलाच झाली. ते पायऱ्या पण कमी नाही. त्याला एवढाच राहिला ना.
तर अविनाश पण रेडी. फायनली सगळं साहित्य उतरले खाली
बेगीन घे. चला आता बाहुबली
सर्व.
अरे गाडीत बसल्यावर काढ मागे.
तर आता गाडीत बसल्यावर काढू डायरेक्ट. साहित्य चढवतो आता गाडीत.
महेंद्र बाहुबली.
अरे वा, तर साहित्य वरती चढवतो आता आपल्या सवतची मेहनत. <laughs> या गे. ते वंदन भाई पण आला आहे, आपला मेन आहे आता सोबत वंदन आहे. हे टेन्शन नाही, साहित्य पण चढवून झालं आहे. आता निघेल आपली गाडी. तर गाडी सोडायच्या आधी नाश्ता करायला चाललोय. हे तुम्ही नाही येत? चला बंटी घेऊन चाललंय आम्हाला, त्याच्यासोबत जातोय.
इडली वडा फेमस
तर आणलं इडली वडा, मेंदू वडा खायला आणलाय. याला काय बोलतात? मेंदू वडा.
मेंदूवडा.
आपला अनिकेत खातोय. खावायचं कसं काय?
तर मित्रांनो आता हरिदास आपला मेंदूवडा खातोय पहिल्यांदाच. आता त्याची टेस्ट कळेल आपल्याला थोड्या वेळात, तो सांगेलच. कसा हरिदास?
हा व्यवस्थित आहे, खाण्यासारखं आहे.
व्यवस्थित आहे ना, चांगला आहे ना? आणि आपले मित्र आहेत सर्व, ते पण घेत आहेत, चालूच आहे आमचं. आणि आपला ड्रायव्हर पण आलाय हा बघा.
ते ड्रायव्हर आहेत.
हां, आणि आपला बंटीबाई ऑर्डर.
हा बंटीबाईंनी खावायला आणलंय. घे आता खा तू पण दे. तर झालंय खाऊन आणि गाडी पण आणली इथपर्यंत. कॅशवाला पण आलाय आपला, रोलँड XPS 10 घेऊन. चला नारळ मनसवतायत आता. कोण अविनाश मनसवत या व्हिडिओला लाजतो. तर चला आता गाडीत बसतोय, बघूयात गाडीचा प्रवास. 4 ते 5 तासाचा प्रवास आहे साताऱ्यापर्यंत, जुईनगर ते सातारा. गाडीत बसायचं आता शेवटपर्यंत. नाश्ता वगैरे इथंच करून घेतलाय. चला बसूया आता गाडीत.
स्टार ढाब्याजवळ थांबलोय. इथं पेट्रोल पंपवर आलोय. बहुतेक पुण्याच्या आसपास आलो ना आपण. <laughs> वडापाव घेतो, वडापाव, वडापाव हे घे मला पण.
घेतलो वडापाव.
पाऊस येण्याची शक्यता म्हणून सुरक्षेसाठी कवर टाकले आपल्या साहित्यावर आणि वडापाव घेऊन आलो गाडीत खायला.
Much, much, much later.
नवरदेव स्वतः आम्हाला आणायला आलाय. व्हाईट शर्ट काय हा आपल्या दाढीवाले.
हा, वाईट.
चला फायनली पोचलोय लोकेशन वरती. किती वाजले रे? किती?
वाजले 3:15.
3:12, 3:15ला पोचलोय.
कट्या कुच, कट्या आमचा खुश झालेला आहे, एकदा पोचलेला आहे.
9 वाजता निघालेलो.
चलो चलो गाइस, इस्त्रीचे कपडे आता.
चला आपली गाडी मंदिराजवळ आपली गाडी थांबली. हा सोनवडे गावचा मंदिर. धन्यवाद. साहित्य उतरायला स्वतः ड्रायव्हर वरती चढलेला आहे. आणि इकडे सगळे पोरं आणि चक्क इथं ऊन पडला आहे. आमच्या इकडे पाऊस आहे. आणि हा मंदिर श्रीमंत नवलाई देवी प्रसन्न.
बोल बोल. अरे भाऊजीला दाखव, भाऊजी चाललंय बघ.
आणि मी सर्वात मोठं सामान उचललं आहे याच्यावर.
सगळ्यात वजनदार अविनाश साहित्य घेऊन चाललाय. आणि इकडे मंडप आहे. साहित्य सगळं ठेवलेलं आहे इथे. ते सगळे बसलेले आहेत आता जेवायला. हे आपण कधी बसायचं? जागा तर पाहिजे.
टोपी भाजी.
जेवलो आणि फिरत फिरत बघा कुठे आलंय. ते धबधबा शोधतायत, धबधबा
धबधबा काय
तिकडे. हे कुत्र्याला कशाला आणलं?
डॉबरच वाटतं.
इकडे बघ. शेतात फोटोशूट.
मका. हा हा.
हा.
<laughs> तर मित्रांनो बघितलं ना जर्नी किती मस्त झाली आणि पुढे पण ब्लॉग आहेत.
तुमची.
एवढाच ब्लॉग पहिले अपलोड करतोय, छोटे छोटा म्हणजे 8 ते 10-10 मिनिटाचे व्हिडिओज बनवून अपलोड करणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी गावाला आलोय, गावाला येऊन व्हिडिओज एडिट करतोय. बघा किती पाऊस गावाला आहे, तिकडे पाऊस नव्हता, तिकडं लग्नांचा सीझन आहे. आपल्या कोकणातला लग्नांचा सीझन संपला आहे. तर बघितलात कसा प्रवास झाला, त्यानंतरचा पार्ट पण भारी आहे. तिकडं कशी पद्धत आहे लग्नांची. तर हा हल्दीचा दिवस होता आणि लग्नाचा पण शूट केला आहे. तो पुढचे काही ब्लॉग्स आहेत ना ते मस्त भारी तुम्हाला साताऱ्यातले बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा ब्लॉग पूर्ण पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Tata, bye bye.